तुम्ही व्यसनापासून माझे मित्र व्यसनातील नव्हते म्हणून मी पण व्यनाचा आहार असाल तर तुम्ही पण सो चांगले मित्र नेहमी ठेवा कारण तेच तुम्हाला आयुष्याची दिशा देत असतात आणि किंवा दशाही करत असतात तुमची त्यानंतर आता जे विद्यार्थी युपीएससी ची प्रिपरेशन करत आहेत सध्या त्या विद्यार्थ्यांसाठी ज्यांनी दोनदा तीनदा फ्री दिल्या पण फ्री निघत नाहीये अशा विद्यार्थ्यांसाठी तुमचं काय चुकतं तपासून पहा थोडं अनालिसिस करा एक वर्ष गॅप हवा असेल तर एक वर्ष गॅप घ्या दोन अटेम्प्ट दिल्यानंतर स्वतःला स्वतःची लायकी समजत्या की आपण क्रॅक करू शकतो का नाही त्या लायकीनुसार तुम्ही स्वतः मी खूप स्ट्रॉंग वर्ड्स वापरतो पण ठीक काय ही माझी जबाबदारी आहे कारण पुण्यामध्ये प्रिपरेशन करणाऱ्या विद्यार्थ्यांची म्हणजे आम्ही ज्यावेळी ऍस्पायरंट असतो त्यावेळी सगळ्यांना असं वाटायचं असतं की सद्यस्थितीची परिस्थिती कोणी जाणीव करून देत नाही खूप लोंडे चार लोंडे पुण्यामध्ये युपीएससी किंवा एमपीएससी ची प्रिपरेशन करण्यासाठी येत खास करून मराठवाडा त्या सगळ्या विद्यार्थ्यांना मी एकच सांगू शकतो की घरच्या परिस्थितीची जाणीव असू दे, दे एक दोन आठवड्या नंतर होत नसेल तर सोडून द्या काही कमीपणा नाहीये खाईन तर तुपाशी नाही तर उपाशी असा अजिबात राहू नका घरची आर्थिक परिस्थिती याची जाणीव दे जर कोणी फायनान्शियल असेल मग काय अर्थ नाही आणि जे लहान विद्यार्थी आहेत माझे बांधव सातवी आठवी किंवा अकरा बारावी त्यांना एवढं सांगेल की अकरा बारावी चांगल्या कॉलेजमध्ये ऍडमिशन मिळवण्यासाठी प्रयत्न करा करिअर काय करिअर काय करायचं याबद्दल असं काही डिस्कशन करू नका सो आणि पालकांना एक सांगायचं म्हणजे आता खूप अवघड आहे पालकांना सांगायचं पालकांच्या पण काही इच्छा अपेक्षा असतात पण माझं असं नेहमी म्हणणं असते की त्यांनी त्या विद्यार्थ्यांच्या ला, नाही पाहिजे त्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे पण विद्यार्थ्यांनी मुभा दिली पाहिजे की त्याला करिअर करायचं त्याबद्दल संधी दिली पाहिजे विद्यार्थ्यांना जेही किंवा लेन्स करायचं नसते नीट करायचे नसते पण पालक लातूरला कोट्याला घालवतात काय पहिलं नाहीये विद्यार्थ्याला जे करायचं ते करू द्या आपल्या इकडेच इंजिनिअरिंग आणि मेडिकलची क्रेज आहे डीयू सारख्या जेएनयू सारख्या इन्स्टिट्यूट मध्ये ह्युमॅनिटीचा कोर्स करण्यामध्ये खूप क्रेज आहे ऍडमिशन म्हणजे खूप कठीण आहे मी म्हणेन की इंजिनिअरिंग आहे डीयू मध्ये जेएनयू मध्ये ऍडमिशन मिळवणं खूप अवघड आहे सो गावाकडचे विद्यार्थी गावाकडे बीए किंवा बीकॉम करण्यापेक्षा डीयू जे यू मध्ये जाऊन बीकॉम बीए करा नक्कीच एक व्यक्ती म्हणून तयार होत्या आणि युपीएससी मध्ये सक्सेस मिळवलं चांगला आहे यूपीएससी मध्ये अप्ले झाला त्याच्यापेक्षा चांगला आहे कारण युपीएससी तुम्हाला एक चांगला नागरिक म्हणून नक्कीच घडवतो ओपिनियन आहे सो मनापासून सगळ्या कंडिशनचा विचार करता मी की तुम्ही कधी कर ना कधी एखाद दुसरा अटेम्प्ट युपीएससीचा द्यावा माझा वैयक्तिक पण बाकीच्या गोष्टीचा सारासार तुम्ही अभ्यास करा असं मला वाटतं आता कमिंग टू द कन्क्लुजन की सगळ्यात मत की ह्या सिच्युएशनला कसं रिॲक्ट करायचं ॲक्च्युली अजिबात समजत नाही आहे महाराष्ट्रावर खूप जास्त व्हायरल रील्स होऊ लागले आहेत प्रसारमाध्यमान खूप जास्त उचलून पण झालेलं आहे समजा माझ्या माध्यमातून काही चुकीचे शब्द गेलेले असतील समजा मी काही स्टेटमेंट केलेलं असतं तर त्याच्यामधचं इंटेन्शन समजून घ्या असं मला माना म्हणायचं आहे म्हणजे काय काय की खूप वेळा बघितल्याचे म्हणून माझं हेतू वेगळाच असतो आणि स्टेटमेंट फक्त व्हायरल होतात कळकळीची विनंती आहे की खूप साधा माणूस आहे मी मला साधेच राहू द्या कारण साधेपणातच खूप श्रीमंत आहे असं मला नक्की <प्लाणादा> आधी सगळ्यात महत्वाचं म्हणजे शेतकऱ्यांच्या विद्यार्थ्यांसाठी मी पण शेती केलेलं आहे खूप तळमळीन शेती केली आहे पप्पांना खूप वेळा रागावून पण शेती केलेली आहे खूप वेळा पाणी पण पाजलेलं आहे शेतात आई वडील शेतात जातात तुम्ही टाइमपास घरात टाइमपास करत घरात युट्यूबर रील बघत बसताय ऍक्च्युली खूप खूप चुकीची गोष्ट आहे चाळीस पन्नास वर्षाचे तुमच्या आई वडील शेतात राबतात आणि झोपताय या गोष्टीकडे थोडं तुम्ही सेल्फ रिफ्लेक्ट करा शेतामध्ये काम करायला अजिबात लाजू नका मला वाटतंय रणजित भाटने मला ही गोष्ट सांगितली त्यांच्या त्यांच्यामध्ये थोडंसं डिस्कशन काय चालू होतं रणजिता मला वाटतंय थोडं याबद्दल कल्पना असेल कोणतेही काम लहान नसतं ऍक्च्युली म्हणजे समजा माझं युपीएससी मध्ये सक्सेस झालं नसतं तर मी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणे मधून बीटेक केलेलं आहे लक्षात ठेवा आयुष्यामध्ये काय की युपीएससी मध्ये सक्सेस झालं नसतो तर सिव्हिल इंजिनिअरिंगच्या आधारे एखादा स्वतःचा कन्स्ट्रक्शन बिझनेस किंवा स्वतःचे कन्स्ट्रक्शन लाईन चालू करू शकलो असतो त्यामधून महिन्याला तीस चाळीस हजार तर मिळू शकलो असतो सो तीस चाळीस मध्ये आईवडिलांची काळजी घेऊ शकलो असतो स्वतःचा पोट भरू शकलो असतो सो प्लॅन मी असू दे तुमच्यासोबत कारण प्लॅन हे नेहमी सक्सेसफुल होईल असंच माहित नाही आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आयुष्यामध्ये चार थोर व्यक्ती ज्यांच्यावर खूप मोठा इन्स्पायर झालो एक मध्ये महाराष्ट्राच्या आराध्य दैवत राजा शिवछत्रपती यांचे दूरदृष्टी म्हणा किंवा त्यांचे विचार म्हणा आयुष्यामध्ये दे अडचणीच्या वेळी कसं एस्केप झालं पाहिजे आणि अंगावर आला तर कसं शिकार घेतलं पाहिजे या गोष्टी महाराजांनी शिकवल्या हो त्यानंतर कोल्हापूरचे राजे शाहू महाराज कोल्हापूरच्या जडण नदीमध्ये खूप मोलाचं वाट आहे बहुजन समाजाच्या विद्यार्थी त्यांनी खूप मोलाचं काम केलंय त्यानंतर महात्मा फुले विद्यार्थिनीच्या शिक्षणासाठी किंवा मी म्हणेन की फादर ऑफ एज्युकेशन असं म्हणेन मी त्यानंतर संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की कोणत्याही समाजापर्यंत या मर्यादित ठेवू नका सगळ्यांचे विचार सगळ्यांचे आचार लक्षात घेतले पाहिजेत लोकांना काय झालं म्हणजे माझं खूप ओपिनियन आहे तुम्हाला राग आला तर चालेल म्हणजे खूप जास्त मित्र एस सी कॅटेगरी मधील आहेत मी करतोय स्टेटमेंट याची मी फुल जबाबदारी पण घेतोय एस सी कॅटेगरीतील माझे मित्र बाबासाहेबांचं से पुस्तक वाचलं नसेल पण बाबासाहेबांचं से खूप जसं स्टेटस किंवा स्टॉंग तयार करतात ऍक्च्युअली बाबासाहेब फोटो मध्ये किंवा सॉंग मध्ये नाहीये बाबासाहेब पुस्तकामध्ये पुस्तक वाचा तुम्ही त्याशिवाय समाजाचा उच्चार कसा करायला आहे तुम्ही एक बाबासाहेब भेटले त्यानंतर बाबासाहेब भेटलेच नाही असे शंभर बाबासाहेब घडायला पाहिजे होते पण नाही घडले काय तर जवळ आपणच आहे बाबासाहेबांना एका समाजाकडून मर्यादित ठेवलं त्यांचे आचार विचार सगळ्या आकलनात घ्या समाजामध्ये आरक्षणाचा फायदा दिला अफर्मेटिव्ह ॲक्शन काय दिला कारण सगळ्यांची स्टार्टिंग लाईन सेम नाहीये सगळ्यांना स्टार्टिंग लाईन ला सेम यायसाठी आरक्षणाचा फायदा दिलाय पण फायदा कोण दिसत नाही ज्यांनी फायदा घेते तेच फायदा घेत आहेत माझे महार माणसे जे मित्र आहेत ते फायदाच घेत गावाकडे गावाकड व्यसनाधीन झालेले आहेत अकरा बारा मध्ये टाइमपास करायला लागले त्यांना माझी खूप कळकळीची विनंती आहे कारण बहुजन समाजाचा गोर मराठा समाजातील गोर गरीब शेतकरीचा मुलगा जर प्रशासनामध्ये आला तर प्रशासन सुधारणार आहे जो पण आपल्यासारखी व्यक्ती प्रशासनामध्ये येणार नाही तो पण प्रशासन सुधारणार आपण कसं एक्सपेक्ट करणार आहे की प्रशासन सुधारायला पाहिजे आपल्यासारखी व्यक्ती राहून तर अपेक्षा करत असाल तर कसं अपेक्षित आहे ते तुम्ही पाहिजे तुम्ही निर्णय क्षमता तुमच्या मध्ये हातामध्ये आली पाहिजे ती सो माझं सर्व बहुजन समाजातील सर्व विद्यार्थ्यांना आव्हान हेच आहे तुम्ही प्रशासनामध्ये आलं पाहिजे निर्णय क्षमतेमध्ये हस्तक्षेप केला पाहिजे आणि सगळ्यात मत आता काय सांगायचं विसरत होते म्हणत होते सर्वांनी चांगला अभ्यास करा म्हणजे विद्यार्थी जे झगडत आहेत त्या विद्यार्थ्यांना शिक्षकांनी आणि पालकांनी चांगला सपोर्ट द्या जसे मला माझा दादा आई वडील किंवा अक्षय भेटला तसे तुमच्या आयुष्यामुळे शोधा शोध घ्यावा लागतो समजा मी अक्षसोबत मैत्री केली नसती त्यावर अक्षय भेटलाच नसता म्हणजे मित्र ओळखणं आणि मित्राची पालक करणं हे पण खूप महत्वाची गोष्ट तुमच्यावर डिपेंड आहे मला वाटतं खूप जास्त वेळ झालेली आहे आणि इतक्या मोठ्या प्रमाणात म्हणजे किंवा गावच्या माझ्या सत्कार समारंभाच्या मॅनेजमेंट कमिटीने खूप जास्त कष्ट घेतलेले आहेत त्याचा खूप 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 जास्त मनापासून आभार आहे म्हणजे खूप मला मनापासून आभार होते की माझ्यासाठी दिवस